संपन्न झालं. श्री यमाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं यमाई केसरी आणि या मैदानाचा फायनलचा निकाल घोषित केला जातोय. आजच्या या मैदानामध्ये जवळपास पावणे पाचशे बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला, त्यातून सात जण फायनलसाठी पात्र ठरले, त्यांचा निकाल इथं घोषित केला जातोय. आजच्या या मैदानातील सात नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी भरत प्रसन्न हिंद केसरी संभाबा काले या गाडीचा सातवा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. संभाबा काले सदाभाऊ कदम मास्तर रेटरेकरांचा ठाकूर आणि त्यांच्यासोबत श्रावणी दत्ता शिंदे पाटखळ पाटकरकरांचा पतंग हे आजच्या या मैदानातील सात नंबरचे मानकरी ठरले. आज संपन्न झालेल्या मैदानातील सहा नंबरचा मानकरी सहावा क्रमांक पटकावला. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी विठ्ठल शेडगे निगडी या गाडीचा सहावा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. अमोलदाजी आसाम वैभव कदम विटा यांचा चेंडू आणि त्यांच्यासोबत बबलू जगदाळे संग्राम ग्रुप शिरवडेकरांचा संग्राम, त्यामध्ये सामना झाला होता. सामन्यात संगनमत झालं आणि त्यातली दुसरी गाडी पळाली. गणावादल ग्रुप नेवरीकरांचा तडसरकरांचा गणावान त्यांच्यासोबत सर्जा त्याच्या या मैदानातील सहा नंबरचे मानकर ठरले. पाचव्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी संस्कार शिंदे करवडी या गाडीचा पाचवा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. यशवंत रामभाऊ जोशी अंबरनाथ, सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगावकरांचा बादल आणि त्यांच्यासोबत प्रशांत रिटे बाजी ग्रुप करंजेपुलकरांचा सुंदर ते आजच्या या मैदानातील पाच नंबरचे मानकर ठरले. आजच्या या मैदानातील चौथा क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी सोनाल एंटरप्राइजेस चरेगाव या गाडीचा चौथा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. जीवनवर निनामकरांचा सुंदर आणि त्यांच्यासोबत खंडेश्वरी प्रसन्न ईश्वरी प्रमोद आठोळे खांडजकरांचा बाळ्या ते आजच्या या मैदानातील चार नंबरचे मानकर ठरले. आजच्या या मैदानातील तीन नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी सिद्धिविनायक प्रसन्न काटकरवाडी कैलासवासी रणजित सर निंबाळकर विठ्ठल ड्रायव्हर बूथ आणि मयूर रणदिवे आउत या गाडीचा तिसरा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. दोन गाड्या संगनमत झालं आणि त्यातली एक गाडी फायनल साठी पात्र ठरली, ते तीन नंबरचे मानकर ठरले. पैलवान संग्राम सतीश ओलेकर उंबरमळे आणि रापा काटकर काटकरवाडीकरांचा चित्रा आणि त्यांच्यासोबत गायकर ग्रुप मुंबईकरांची गुगली आणि सामन्यातली दुसरी गाडी विठ्ठल ड्रायव्हर बुतकर अजय जाधव कलडोन मयुरी रणदिवे औंधकरांचा नाग्या आणि त्यांच्यासोबत जीवनाप्पा नांदेड सिटीकरांचा भारत त्याच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले. द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी विठ्ठल शेडगे निगडी या गाडीचा द्वितीय क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. सागर शेठ कटरे कटरेवाडी घानंद आणि अनुराधा बार खरसुडीकरांचा भव्या आणि त्यांच्यासोबत एम एम नाना पेटकरांचा राजा ते आजच्या या मैदानातील दोन नंबरचे मानकर ठरले आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचा मानकरी ठरला. एम I केसरीचा मान भटकावला. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी नासाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, सुसगावकरांची रन मशीन बकासुर त्यांच्यासोबत कैलासवासी रणजित सर निंबाळकर. गतीचा शेवट असा हा सर्जा. सुंदर अशी गाडी पळवली छोट्याने, त्या आजच्या मैदानातील एक नंबरचे मानकर ठरले. विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा चालकांचा हार्दिक अभिनंदन. हा या सात नंबर.